या मुद्द्याचा आपल्यासाठी सुद्धा हा संदर्भ उपयुक्त आहे. म्हणून आपण हे जे मुद्दे आहेत त्या चुंदाला नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाच्या साहित्यामधून या सल्लेख सुथामध्ये चा संदर्भ देऊन ते तंतोतंत आपल्याला आपण जो की बाबा आंबेडकरवादी म्हणतो, बाबासाहेबाचे अनुयायी म्हणतो, तर आपल्या अनुयायासाठी हे सर्व मुद्दे तंतोतंत लागू पडतात. म्हणून भगवान बुद्धाच्या मतानुसार धम्माचा उद्देश आपण समजून घेतलं तर जगाला धम्मराज्य बनवू शकतो असं बाबासाहेबाला म्हणायचं आहे. म्हणूनच बाबासाहेबांनी मी सारा भारत बौद्धमय करीन हा जो संकल्प केलेला होता आणि तो पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी करण्या आवश्यक होते ते बाबासाहेबांनी केलेले आहे. आणि एके ठिकाणी.